नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज आपल्याला बाजरीच्या पिठापासून नाश्ता बनवायचा आहे. तर एक वाटी बाजरीचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. इथं थोडासा कोबी घेतलाय, थोडंसं तीळ आहे, इथं हिरवी मिरची, एक बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घेतली. तर आपल्याला हे आता ह्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर ही कोबी सगळंच टाकून घेणार आहे. एक प्लेट कोबी आहे आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडीशी हळद वापरली मी. मिरची तिखटपणा कमी आहे म्हणून थोडीशी लाल चटणी एक अर्धा चमचा वापरली. चवीनुसार आपल्याला मीठ वापरायचं आहे. एक छोटा चमचा धने पावडर टाकली मी. आता ह्यात आपल्याला मसाला कुठलं वापरायचं नाही, तर आपल्याला हे तर छान असं मिक्स करून घ्यायचं व थोडंसं पाणी वतायचं, जास्त पाणी वतायचं नाही. तर छान असं मी पीठ तिंबून घेतलेलं आहे. थोडासा गोळा मी साईडला काढून घेते. खाली तेलाचा कागद घेतलेला आहे, त्याच्यावर आपल्याला थापून घ्यायचं आहे. थोडंसं तेल अगोदर लावते मी, ह्याला कागदाला तेल अजिबात नाही काय. थोडंसं पाणी लावून आपल्याला थापायचं आहे. पीठ जास्त घट्ट पण केलेलं नाही, जास्त पातळही नाही. थोडंसं मी तीळ टाकून घेते ह्याच्यावर. बस. गॅसवर मी तवा ठेवलेला आहे तापत. तवा छान असा तापलेला आहे. मी थोडंसं तेल लावून घेते तव्याला. आपल्याला छान असं दोन्ही बाजूने आता भाजून घ्यायचं आहे. तर बघा दोन्ही साईडने आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे आणि अजिबात चिटकत नाही किंवा तुटतही नाही. आपण कुठलीही पीठ मिक्स केलेली नाही, ती फक्त बाजरीचं पीठ वापरलेलं आहे. आणि कागदावर बघा त्या ह्याच्यापेक्षा जसं आपण कापडावर थापडतो त्याच्यापेक्षा एकदम छान असा थालीपीठ किंवा पराठा तुम्ही काय जी म्हणून चालते एकदम छान असं होतंय, चिटकत पण नाही आणि टाकायलाही चांगल्या पद्धतीने येते. फक्त छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर बघा छान असं भाजून झालेलं आहे. तर दुसरं पण आपल्याला थालीपीठ तशाच पद्धतीने टाकून घ्यायचं. तर ही बघा उचलायला पण आपल्याला ताप होत नाही ना काय नाही, फक्त असं एका हातावर आपल्याला काढून घ्यायचं आहे, तसंच इकडं सोडून द्यायचं.
बघा, दोन्ही साईडनं छान असा खरपूस असा भाजून घेतलेला पराठा आहे. तर तुम्हीही असा बाजरीच्या पिठाचा पौष्टिक नाश्ता बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.